पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा हे.
नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील कामराजनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती या ठिकाणी संपन्न झाली. शिवसेना माजी विभाग प्रमुख व माजी नगरसेवक परमेश्वर कदम यांच्यासह शिवसैनिक, विभागातील नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसेनेचे माजी नगरसेवक व माजी विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांनी संभाजी महाराजांवरती आधारित छावा चित्रपट कार्यकर्त्यांसह विभागातील नागरिकांना या ठिकाणी दाखवला.